रोवर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ चोपडा शहरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक मेन रोडने गुजराती गल्ली, चिंच चौक, थाळनेर दरवाजा चौक मार्गाने गांधी चौक समारोप करण्यात आला. सदर रॅलीमध्ये माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी शिक्षक आमदार दिलीपराव सोनवणे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा रोहिणी पाटील, राजू बिटवा यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. या यादीमध्ये मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती.
श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, त्यानंतर काँग्रेस हा पक्ष, या सर्वांच्या माध्यमातून इतकी मोठी रॅली आज चोपड्याला निघाली. माझ्या माहितीप्रमाणे पाच सात दहा वर्षात इतकी मोठी रॅली निघाली नाही. स्वयंस्फूर्तीने युवक या ठिकाणी राहिले. सर्व जातीचे, सर्व पक्षाचे, विशेषतः महिलांचेही या ठिकाणी उपस्थिती अत्यंत चांगली होती. याच्यावरून असं दिसून येत आहे की श्रीराम पाटील यांचा विजय निश्चित आहे. फार मोठ्या प्रमाणावर चोपडा शहरातून त्यांना लीड मिळेल, चोपडा तालुक्यातून देखील त्यांना लीड मिळेल अशी आजच्या आजची परिस्थिती आहे. आणि रॅलीमुळे तर आमचा आनंद द्विगुणित झाला. फार चांगल्या पद्धतीने, अत्यंत शिस्तीने आणि पवार साहेबांच्या संदर्भात, शरद पवार साहेबांच्या संदर्भात, गांधी कुटुंबियाच्या संदर्भात एक आदर्श आणि प्रेम या रॅलीमध्ये आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी दिसतं. शिवसेनेची देखील चांगली उपस्थिती कार्यकर्त्यांची होती.
या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या तर्फे आमची श्रीरामदादांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. महाराजांच्या शिवाजी छत्रपती महाराजांच्या पुतळ्यापासून तर आम्ही गांधी चौकापर्यंत आज रॅली काढली. आम्हाला बहुतेक म्हणजे प्रतिसाद हा चांगल्या प्रकारे मिळाला आणि जास्तीत जास्त प्रतिसाद आम्हाला महिलांकडून मिळाला. आमच्यासोबत जवळजवळ आज हजारो महिलांनी आम्हाला आमच्या रॅलीत येऊन स्वतःहून सहभाग दिला आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांनी आमच्यापर्यंत व्यक्त करून दाखवल्या की आजपर्यंत आम्हाला जे आमचं घरातलं जे पॉकेट मनी होतं ते सुद्धा या सरकारने चोरून घेतलेलं आहे. कारण की आम्हाला जो घरात बचतीसाठी पैसा येत होता तो सुद्धा आम्हाला आता बाजूला काढता येत नाहीये. इतकी महागाई या सरकारने करून टाकलेली आहे आणि या अशा महागाई करणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करतोय. या क्रोध भाषेमध्ये आमच्याजवळ आमच्या महिलांनी खूप म्हणजे दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि जास्तीत जास्त आम्ही आता नवीन बदल घडवूनच आणणार आहेत असं आमच्या महिलांनी आम्हाला निर्धार दिलेला आहे. त्यामुळे आमच्या श्रीराम दादांना आम्ही एक उद्योजक म्हणून पाहतोय, आमचा नेता म्हणून पाहतोय आणि आज आमच्या महिलांच्या मागे अगदी पाठीच्या भावाप्रमाणे आमच्या आम्ही आता साथ देतोय आणि आमच्या पाठीच्या भावाप्रमाणे आम्हाला श्रीराम दादा हे मोठा उद्योग चालू चालू करून देतील अशी आम्ही त्यांना त्यांच्याकडून आम्ही महिलांना ग्वाही दिलेली आहे आणि आमचे दादा ती पूर्ण करतीलच हा आम्हाला विश्वास आहे. आम्ही आज पंधरा दिवसापासून प्रत्येक खेडोपाडी फिरतोय, तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी उलटून आमच्यातल्या काही भगिनी असं वाटत होतं महिलांना की ह्या रक्षाताई चाललेल्या आहे, त्यामुळे त्यांची इतकी क्रोध भावना होती. त्या बाहेर आल्यानंतर आम्हाला बघून शांत व्हायच्या आणि त्यांना सुरुवातीला वाटायचं की महिला आली म्हणजे त्याच आल्या बुवा. दहा वर्षापासून ज्यांनी सगळ्या तालुक्याला, रावेर मतदारसंघाला ज्यांनी पिळून काढलेलं आहे, अशा त्या महिला आपल्या दाराशी आल्या आहे आणि त्या महिलेला आपण काहीतरी बोलूच, पण त्यांनी आम्हाला बघून त्या दोन पावलं मागे सरकत होत्या आणि पुढे येऊन म्हणत होत्या की ताई सॉरी, आम्ही तुम्हाला नाही बोलायला आलो, ती बाईला आम्हाला बघायचं होतं, त्या बाईशी आम्हाला बोलायचं होतं. त्या बाईने फक्त शेवटी शेवटी हे बाकं दिले आणि हायमस लावले आणि त्या बाकांवरती फक्त तंबाखूच्या पुड्या खाणारे पोरं आणि रिकाम टेकडे पोरं, उलट आमच्या पोरांना त्यांनी रिकामं बसवलं आहे, बाका आणून उद्योग काहीच दिलेला नाहीये. म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात तुमच्या पाठीशी उभं राहू आणि श्रीरामदादांना आम्ही निवडून आणू आणि त्यांच्या नावातच श्रीराम आहे आणि रामयुग आलेलं आहे.
Loknayak news.